जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच्यामुळे शेती पिकांचं, फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या पंचनाम्याच्या प्रक्रिया सध्या सुरू आहे. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत हे पंचनामे पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या अनुषंगानं राज्यामध्ये ठिकठिकाणी पंचनाम्याच्या प्रक्रिया सुरू आहेत. मात्र हे नुकसान झालेलं असताना, हे पंचनामे होत असताना शेतकऱ्यांना जी काही याच्यानंतर नुकसान भरपाई दिली जाईल ती किती दिली जाणार हा देखील एक शेतकऱ्यांमध्ये पडलेला प्रश्न आहे. कारण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी माहिती या ठिकाणी सांगितली जात आहे. आणि आज याच नुकसानीचे दर काय असणार आहेत? पूर परिस्थितीमुळे घराचं नुकसान झालं, पूर परिस्थितीमुळे एखाद्याच्या दुकानाचं नुकसान झालं, शेती पिकांचं नुकसान झालं, फळबागांचं नुकसान झालं, पशुधन जर दगावलं तर यासाठी शासनाच्या माध्यमातून नेमकी किती मदत दिली जाते? मित्रांनो, आपण एकंदरीत जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून तीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करून या जी आरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाणारी किंवा अतिवृष्टी, पूर परिस्थिती किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे दिली जाणारी जी नुकसान भरपाई, ही नुकसान भरपाई राज्य शासनाच्या नवीन जे काही राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती धोरण आहे या एनडीआरएफच्या धोरणानुसार द्यायला मंजुरी दिलेली आहे. तीस मे दोन हजार पंचवीसच्या जी आर नुसार खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून जे काही राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हजार तेवीस मध्ये नवीन धोरण लागू करण्यात आलेले आहे, या नवीन धोरणानुसार देण्यात येणारी नुकसान भरपाई द्यायला मंजूर मंजुरी दिलेली आहे. यापूर्वी जे काही वेगवेगळे राज्य सरकारच्या माध्यमातून जास्त नुकसान भरपाई द्यायला मंजुरी दिलेले जी आर होते ते अधिक्रमित केलेले आहेत. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या जी आर नुसार जी काही नुकसान भरपाई असेल ती नुकसान भरपाई द्यायला मंजुरी दिली आहे. अर्थार्थी काय की राज्य शासनाच्या माध्यमातून मध्यंतरी तीन हेक्टर पर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यायला मंजुरी दिलेली होती. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत क्षेत्रासाठी नुकसान भरपाईचा दर देण्यात आलेला होता. मात्र सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचं जे काही राष्ट्र नैसर्गिक आपत्तीचं जे धोरण आहे त्यानुसार शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दोन हेक्टर पर्यंत आणि आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर या मर्यादेमध्ये ही नुकसान भरपाई दिली जाते. तर नेमकी किती नुकसान भरपाई दिली जाते हेच आपण या जी आरच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, हा सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचा जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून जे काही नवीन नैसर्गिक धोरण लागू करण्यात आलेले आहे हे धोरण राज्य शासनाच्या माध्यमातून लागू करण्यात आलेले आहे. ज्याच्यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता, जर आपदग्रस्त व्यक्तीचा एखाद्याचा मृत्यू झाला तर त्या मृत व्यक्तीच्या नातेवाईकांना चार लाख रुपयापर्यंतची मदत याच्या अंतर्गत दिली जाणार आहे. जर एखाद्या व्यक्तीचा या पूर परिस्थितीमुळे किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे जर एखादा अवयव किंवा डोळा निकामी झाल्यास चाळीस ते साठ टक्केपर्यंत अपंगत्व आल्यास त्या लाभार्थ्याला चौऱ्याहत्तर हजार रुपये आणि साठ टक्केपेक्षा जास्त अपंगत्व आल्यास अडीच लाख रुपये इतकी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. जखमी व्यक्ती जर दवाखान्यात भरती केली तर त्या व्यक्तीला एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी करता दाखल केल्यास सोळा हजार रुपये आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी करता भरती केल्यास त्या व्यक्तीला पाच हजार चारशे रुपये एवढी नुकसान भरपाई दिली जाते. नैसर्गिक आपत्तीमुळे दोन दिवसापेक्षा जास्त जर दिवस जर एखादं क्षेत्र पाण्याखाली बुडालं, घर वाहून गेलं किंवा नुकसान झालं तर अशा लाभार्थ्याला, अशा नुकसानग्रस्ताला भांडे खरेदी करण्यासाठी प्रति कुटुंब अडीच हजार रुपये आणि कपडे खरेदी करण्यासाठी प्रति कुटुंब अडीच हजार रुपये अशी नुकसान भरपाई या ठिकाणी दिली जाते. नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही गंभीररित्या प्रभावित झालेले जे कुटुंब असतील अशा कुटुंबांना देखील याच्यामध्ये मदत केली जाते. याच्या व्यतिरिक्त जे काही इतर वेगवेगळ्या बाबी आहेत त्याच्यासाठी जी नुकसान भरपाई सुद्धा देण्यात आलेली आहे. आता याच्यातील महत्वाची अशी बाब आहे पाचवी कृषीविषयक. याच्यामध्ये दोन हेक्टर मर्यादेपर्यंत जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत. याच्यामध्ये आपण पाहू शकता याच्यामध्ये लिमिट देण्यात आलेली आहे टू हेक्टर जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी. याच्यामध्ये पण आपण पाहू शकता शेत जमिनीवरती गाळ वाळूचा थर जर दोन इंच तीन इंचापेक्षा जर अधिक जमा झाला तर अशा शेतकऱ्यांना प्रत्येक बाबीकरता अठरा हजार रुपये प्रति हेक्टर प्रति शेतकरी कमीत कमी अनुदेय मदत ही बावीसशे रुपयापेक्षा कमी नसावी. मात्र लाभार्थ्यांना अन्य कोणत्याही शासकीय योजनेखाली मदत किंवा अर्थसहाय्य घेतलेलं नसावं. याच्यावरती डोंगराळ शेतजमिनीवरील मातीचा ढिगारा मलबा काढणं, मत्स्य शेती दुरुस्ती करणं, मातीचा थर काढणं अशा बाबी याच्या अंतर्गत येतात. दरड कोसळणं, जमीन खरडून जाणं, खचणं, नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणं अशा परिस्थितीमध्ये भूमी अभिलेखानुसार शेतजमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर या दरानं मदत अनुदेय राहील. कमीत कमी अनुदान पाच हजार रुपयापेक्षा कमी नसावं. याच्यानंतर शेती पिकांचं नुकसान, कोरडवाहू क्षेत्रासाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेत कमीत कमी अनुदेय मदत हजार रुपयापेक्षा कमी नसावी. आता या ठिकाणी समजून घेण्यासारखे मित्रांनो, आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेत. आता तुमचं क्षेत्र दोन हेक्टर आहे, बाधित झालेले एक हेक्टर, त्याच्यामध्ये खरीपाची जर तुमची एक हेक्टरची जर लागवड असेल तर दोन हेक्टरचा जरी तुमचा पंचनामे त्या ठिकाणी झालेले असले तरी खरीपाच्या लागवडीखालील क्षेत्र हे लक्षात घेऊनच ही मदत या ठिकाणी दिली जाते. जर बागायत क्षेत्र असेल तर सतरा हजार रुपये प्रति हेक्टर, त्याच्यामध्ये कमीत कमी मदत ही दोन हजारापेक्षा कमी नसावी. फळबागांचं जर नुकसान झालं तर प्रति हेक्टर बावीस हजार पाचशे रुपये, अडीच हजार रुपयापेक्षा कमी नुकसान भरपाई नसावी. रेशीम शेती असेल तर मलबेरी टसर रेशीमसाठी सहा हजार रुपये प्रति हेक्टर, मुगा रेशीमसाठी साडेसात हजार रुपये प्रति हेक्टर, कमीत कमी हजार रुपयापेक्षा कमी नुकसान भरपाई नसावी. दोन हेक्टरपेक्षा जास्त जमीन धारणा असणारे जे काही शेतकरी असतील यांना कोरडवाहू क्षेत्रासाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर पेरणी क्षेत्राच्या मर्यादेमध्ये, आश्वासित जलसिंचन योजनेखाली अर्थात बागायत क्षेत्रासाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर पेरणी क्षेत्राच्या मर्यादेमध्ये आणि बहुवार्षिक पिकासाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर पेरणी क्षेत्राच्या मर्यादेमध्ये. तेहतीस टक्के अथवा त्यापेक्षा शेती पिकांचं नुकसान जास्त झाल्यास दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मदत अनुदेय राहील. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला जरी पाच हेक्टर जमीन असेल आणि पाच हेक्टर जरी बाधित असेल तरी त्या शेतकऱ्याला दोन हेक्टर पर्यंतची नुकसान भरपाई या ठिकाणी दिली जाणार आहे. जर पशुधनाचं नुकसान झालं, याच्यामध्ये दुधाळ जनावरं, ओढकाम करणारी जनावरं असतील, याच्यामध्ये गाई, म्हशी, उंट याच्यासाठी सदोतीस हजार पाचशे रुपये, चार हजार रुपये मेंढी, बकरी, डुक्करसाठी, ओढकाम करणारी जनावरं, उंट, बैल याच्यासाठी बत्तीस हजार रुपये, गाढव, शिंगरू, खेचर, वासरू अशी जी काही छोटी जनावरं असतील याच्यासाठी वीस हजार रुपये आणि याच्यामध्ये तीन मोठी दुधाळ जनावरं किंवा तीस छोटी दुधाळ जनावरं किंवा तीन ओढकाम करणारी मोठी जनावरं किंवा सहा ओढकाम करणारी लहान जनावरं प्रति कुटुंब या मर्यादेमध्ये हे अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. कुक्कुटपालनाला काय शंभर रुपये प्रति कोंबडी, दहा हजार रुपये प्रति कुटुंब या अशा प्रकारची मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर समजा जनावरांची छावणी उभा करण्यात आली, त्याच्यासाठी प्रतिदिनाचा चाऱ्याचा खर्च, मत्स्य व्यवसायाचं जो नुकसान झालं तर त्याच्यासाठी वेगळं नुकसान, अल्पभूधारक शेतकऱ्यांचं जे काही मत्स्यबीज असेल त्याच्यासाठी जे झालेलं नुकसान, या वेगवेगळ्या ज्या काही बाबी आहेत त्या बाबीसाठी किंवा कच्ची घरं पक्की घरं त्याची जी काही पडलेली कामं असतील त्याच्यामध्ये समजा एखाद्या घराचं जर पडलं बा ह्याच्यामुळे पावसामुळे तर त्याच्यासाठी एक लाख वीस हजार रुपये, कच्चं घर असेल तर त्याच्यासाठी एक लाख तीस हजार रुपये, याच्यानंतर जर काही अंशतः पडझड झाली तर त्याच्यासाठी जे नुकसान भरपाई, या अशा वेगवेगळ्या नुकसान भरपाई याच्या माध्यमातून निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आणि अशा प्रकारची नुकसान भरपाई या सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या जी आर नुसार द्यायला मंजुरी दिलेली आहे. आणि हीच नुकसान भरपाई खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून राज्यातील शेतकऱ्यांना किंवा जे काही नुकसानग्रस्त होतील त्या सर्वांना पशुपालकांना देण्यासाठी तीस मे दोन हजार पंचवीसच्या जी आर नुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आता या नुकसान भरपाईचे जे काही पंचनामे होतील त्याचे वेगवेगळे प्रस्ताव पाठवले जातील आणि या प्रस्तावाच्या माध्यमातून जी काही नुकसान भरपाई दिली जाईल ती या शासन निर्णयानुसारची दिली जाणार आहे. जर समजा यदा कदाचित याच्यामध्ये जर शेतकऱ्यांचा आता रोष झालेलं जास्त मोठ्या प्रमाणातील नुकसान या पार्श्वभूमीवरती जर हा जी आर अधिक्रमित करून जर राज्य सरकारनं अतिरिक्त नुकसान भरपाई जर जाहीर केली तरच या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो, अन्यथा या जुन्या निकषानुसारच आता ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पडलेला हा एक प्रश्न होता आणि विचारली जाणारी ही एक माहिती होती जी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.